श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश आपण ऐकणारच आहे, पण तत्पूर्वी एकच म्हणावंसं वाटतंय की स्वामी आयुष्यामध्ये जर तुम्ही असाल तर घडणार नाही कधी अनर्थ. की स्वामी आयुष्यामध्ये तुम्ही जर असाल तर घडणार नाही कधी अनर्थ. स्वामी आयुष्यामध्ये जर तुम्ही असाल तर घडणार नाही कधी अनर्थ, कारण आमच्या पाठी सदैव आहे श्री स्वामी समर्थ. आज आमच्या पाठीशी आहे सदैव श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, अगदी बरोबर आहे हे वाक्य. आपल्या पाठीशी आपले श्री स्वामी समर्थ आहे तर कधी कधीही अनर्थ घडणार नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये विचार करण्यापेक्षा आनंदाने जगायला शिका, कारण किती दिवसांचे हे आयुष्य असते. आजच अस्तित्व उद्या नसते, आजचं अस्तित्व उद्या नसते, आजच आजचं अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, स्वामींचे नाम घेऊन नाम घेऊन, कारण उद्या काय होईल हे कोणालाच माहिती नसते. उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसते. उद्या काय होणार हे होणार आहे हे आपल्याला ठाऊक नसतं. तरीही आपल्या पाठीशी स्वामी आहे आणि आपण स्वामींच्या भक्तीमध्ये लीन आहोत तर उद्याच्या उद्याचा विचार आपला दिवस चांगलाच काही घडून येणार आहे या गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवा, कारण स्वामींचं घेतलेलं नाव कधीही वाया जात नाही. आणि म्हणूनच तुम्ही देखील आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. बघा, तुम्ही एकदा श्री स्वामी समर्थ लिहिणार आहात, पण स्वामी त्याच फळ त्याचं फळ तुम्हाला दुपटीनं देणार आहेत, दहा पटीने देणार आहेत. तर तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलं असेल अशी मी अपेक्षा आशा व्यक्त करते आणि आजचा स्वामी संदेश सांगायला देखील सुरुवात करते. स्वामी सांगतात, अरे बाळा, नको या त्या गोष्टीचा विचार करणं सोडलं की माणसाला आपोआप लक्षात येतं की खरा त्रास अतिविचार केल्या केल्यामुळे होतो. खरा त्रास तर अतिविचार केल्यामुळे होतो. ज्या वेळेस परिस्थिती तुझ्या विरुद्ध असेल अशा वेळेस तू फक्त शांत राहा, ही परिस्थिती बदलेल, पण तोपर्यंत थोडासा धीर धर आणि संयम ठेव. तुझी ही वेळ बद देखील बदलेल, कारण वेळ बदल बदलतच असते. प्रत्येकाची वेळ ही बदलतच असते. या गोष्टीवर तू विश्वास ठेव. अरे, तुझ्या आयुष्यात जे चालू आहे ते योग्यच चालू आहे. फरक फरक इतका आहे की जे चालू आहे ते तुझ्या मनासारखं घडत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला ते देत नाही जे तुला तुझ्या मनासारखं हवं आहे. आम्ही तुला तर ते देतो तेच देतो जे तुझ्यासाठी योग्य आहे. संयम ठेव. कधी कधी चांगलं घडण्यासाठी वाईट परिस्थितीतूनही जावं लागतं. अरे, गवत उगवायला वेळ अजिबात लागत नाही, परंतु वटवृक्ष उगवायला अनेक वर्ष लागतात. पण गवत जसं लवकर उगतं आणि लवकर सुकतं, त्यातून वटवृक्ष उशिरा उगतं पण हजारो वर्ष टिकतं, हे मात्र विसरू नको. मी तुझ्या आयुष्यात ज्या वटवृक्षाप्रमाणेच आहोत. तुला आमची ओळख व्हायला वेळ लागतो, पण एकदा आम्ही तु तुझ्यात रुजलो की आम्ही तुझी साथ कधीच सोडत नाही. आम्ही तुझी साथ कधीच सोडत नाही. म्हणूनच आमच्याशी जुळण्याचा प्रयत्न कर आणि आमच्याशी जुळण्याचा एकच मार्ग आहे, ते म्हणजे नामस्मरण. तू आजच नामस्मरण कर. अरे, तुला स्वतःला कळत नाही इतकं तुझ्या आयुष्यात काय चालू आहे, तुझ्या मनात काय चालू आहे हे आम्हाला कळतं. आमचं नामस्मरण करत असताना तुला मी विसरत नाही, पण मी मात्र तुला पाहत असतो. हे डोळे सदैव तुझ्याकडे असतात, कारण मी कारण मी सदैव तुझ्या हृदयात राहतो. म्हणूनच ही गोष्ट लक्षात ठेव, माझ्या समोर उभं राहून तू काय मागतो यापेक्षा माझ्याकडे तू पाहतो पाहतो पाहत असताना तू कसा वागतो कसा वागतो ह्या बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. म्हणून माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातून कळतो. चांगले कर्म, चांगले विचार, चांगले आचार जर तुझ्या मनात असतील तर रोज मंदिरात नाही आला तरी चालेल न, पण तुझ्या मनातल्या मंदिरात अंधार असेल तर तू जगाच्या कुठल्याही मंदिरात किती दिवे लावले तरी त्याचा उपयोग होणार नाही. त्या ठिकाणी फक्त अंधारच असेल. म्हणूनच एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आयुष्यात तू किती खरी आणि किती खोटा हे फक्त दोघांनाच माहिती असतं. आणि ती दोघं कोण? एक म्हणजे तुझा अंतरात्मा एक म्हणजे तुझा अंतरात्मा आणि आणि दुसरा म्हणजे तुझा परमात्मा. त्यामुळे तुझ्याकडल्या दोन गोष्टी कधीही संपू देऊ नकोस. एक म्हणजे तुझ्या मनातलं बालपण आणि दुसरं म्हणजे तुझ्या अंतरात्म्यातला देवपण. कारण बालपणामधली निरागसता असते ती कोणाकडेच नसते. ही निरागसता परमेश्वरा घेऊनही जाते. आणि दुसरं म्हणजे अंतरात्म्यातील देवपण. जोपर्यंत तुझ्या अंतरात्म्यातील देवपण जागा आहे तोपर्यंत हा स्वामी तुला अंतर देऊ शकत नाही. ह्या सदे संदेशमध्ये आपल्याला एवढेच सांगितले आहे की हे सुंदर आयुष्य फक्त एकदा मिळालेले आहे आणि हे एकदा मिळालेलं आयुष्य आपण राह रडत रडत घालवायचं, झुरत झुरत घालवायचं, तर ते आयुष्य काय आहे, आपल्या आयुष्याची मजा काय आहे हे आपल्याला कधी कर कळणारच नाही. आणि सुख शोधता शोधता आपलं आयुष्य कधी निघून जाईल हे देखील आपल्याला समजणार नाही. स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि असेच नवीन नवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.